मग ज्यावेळेस व्यावसायिकतेकडे आलो त्यावेळेस सगळ्यात पहिलं की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे जातवंत एकदम उत्तम प्रतीच्याच शेळ्या आणि बोकड आपल्या शेतावरती असले पाहिजेत. की ते माझ्याकडे 1 लाख आहेत, 2 लाख रुपये आहेत आणि मला त्यात व्यवसाय सुरू करायचा आहे. पण ज्यावेळेस शेळीपालनाचा व्यवसाय आपण बारकाईने पाहतो त्यावेळेस मी काही गोष्टींवरती तुम्हाला प्रामुख्याने सांगू इच्छितो.
मित्रांनो नमस्कार, मी Amol Sonawane, mister Sonawane's goat farm या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. खूप सारे आपले असे नवीन शेळीपालक मित्र आहेत की किंवा काही शेतकरी आहेत ज्यांना शेळीपालनात यायचं आहे. खूप सारे असे मनात प्रश्न असतात आणि ह्या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं आपल्याला एकतर फील्डमधून भेटतंय किंवा एखाद्या तज्ज्ञांना जर भेटलं तर त्या सर्व गोष्टींची आपल्याला सगळ्या काही माहिती आपण घेऊ शकतोय. तर असेच प्रश्न घेऊन आपण आज आलोय कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव या ठिकाणी पडवळ सरांना भेट देण्यासाठी. सर नमस्कार.
नमस्ते
सर, आपले जे शेतकरी आहेत त्यांना खूप साऱ्या अशा गोष्टींची एक अडचण असते की ज्यावेळेस आपण शेळीपालन सुरू करतोय तर शेळीपालन म्हणजे काय आणि याची वर्गवारी आपण कशी करू शकतोय?
हां, कारण की ज्यावेळेस आता बऱ्यापैकी नवीन यूथ आहेत किंवा काही पुण्या मुंबईला राहणारे तरुण आहेत, तरुणी आहेत किंवा काही जण आफ्टर रिटायरमेंट विचार करतायत की आम्ही शेतीमध्ये काहीतरी करावं, पण मग प्रत्यक्ष शेतीमध्ये काही न करता शेती संलग्न एखादा पूरक धंदा करू शकतो का, ज्यावेळेस याचा विचार केला जातो त्यावेळेस शेळीपालन हा सगळ्यात पटकन समोर येणारा विषय आहे.
बरोबर बरोबर
याचे प्रामुख्याने दोन कारण आहेत की शेळींमध्ये शेळ्या आजारी जास्त पडत नाहीत, त्याच्यामुळे त्यांना ते सोपं वाटतं. प्लस की त्याचा जो इन्व्हेस्टमेंट आहे ती कम्पॅरेटिव्हली दूध धंदा किंवा अन्य कुठल्या धंद्यापेक्षाही कमी आहे, त्याच्यामुळे तो चांगला वाटतो. आणि तिसरं म्हणजे शेळी धंद्यातनं जे रिटर्न्स आहेत ते फार चांगल्या प्रकारे मिळतात, म्हणजे चक्रवाढ व्याजप्रमाणे ते रिटर्न्स मिळतात. फक्त साधारण आपल्याला एक 36 महिने ते 40 महिन्यांचा काळ आहे की जो जर आपण सस्टेन करू शकलो तर त्यानंतर आपल्याला चांगले रिटर्न्स मिळतात. मग या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टींमुळं शेतकरी आज शेळीपालनाकडं यायला मागत आहेत. पण यातलं सगळ्यात महत्त्वाचं की ज्यावेळेस आपण शेळ्या पाळतो त्यावेळेस या शेळ्या पाळत असताना प्रामुख्याने 3 प्रकारे याच्यात वर्गीकरण होतं. त्यातलं सर्वात पहिलं वर्गीकरण आहे की मांसासाठी शेळ्या, म्हणजे शेळी पाळायची, त्याच्यातली नर मादी ह्या दोन्हीही मांसासाठी विकायच्या आणि याला आपण मीट पर्पज म्हणतो. यातली दुसरी वर्गवारी आहे की ब्रीडिंग पर्पज, म्हणजेच पैदास. उत्तम जातीची नर आणि उत्तम जातीची मादी यांची मिलन करायचं, त्यातनं एक उत्तम प्रजाती फार चांगल्या क्वालिटीचं दर्जेदार म्हणजे 100% प्युरिटीपर्यंत आपण त्याच्यामध्ये जातवंत जनावरांची पैदास तयार करू शकतो. आणि जे नव्याने goatfarm तयार करतायत किंवा ज्यांच्याकडच्या शेळ्या, ज्यांच्याकडचे बोकड आता अधिक चांगलं उत्पादन देत नाहीत किंवा त्या रोगराईनी ग्रस्त आहेत, अशा वेळेस आपण जातवंत ॲनिमल्स त्या ठिकाणी आणून आपण तो goatfarm बदलू शकतो. आणि जातवंत ठेवल्याचा सगळ्यात चांगला फायदा की आपल्याला जी त्याच्यापासून आउटपुट पाहिजे ते फार चांगल्या पद्धतीचे मिळतात. हा झाला सेकंड पर्पज की पैदास म्हणजेच ब्रीडिंग फार्म्स. आणि तिसरा एक प्रकार आहे की ज्याच्यामध्ये खास दुधासाठी शेळीपालन केलं जातं. आजही काही ठिकाणी महाराष्ट्रात असेल, महाराष्ट्राबाहेर असेल, बऱ्याच ठिकाणी दुधासाठी खास केलं जातं. आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्यावेळेस एखादं लहान बाळ असतं आणि त्याला आईचं दूध उपलब्ध होऊ शकत नाही, त्यावेळेस शेळीचं दूध हे सर्वात चांगलं मानलं जातं. आणि आजही पुण्या, मुंबई सारख्या शहरांमध्ये किंवा अन्य बाकीच्याही शहरांमध्ये, मी रिसेंटली एक बँगलोरची स्टोरी पाहिली की तिथे देखील शेळीच्या दुधाचे विक्री केंद्र सुरू झालेले आहेत. आज जर आपण पुण्यातलं विचाराल, मुंबईतलं विचाराल, तर दूध जर आपण पोहोच करू शकलो हॉस्पिटल्स किंवा काही चांगल्या ठिकाणी तर 180 रुपये ते 250 रुपये लिटरनी ह्या दुधाची विक्री होते आहे. म्हणजे शेळीच्या दुधाला देखील तेवढीच डिमांड आहे. प्लस आपण जर आज काही पाहिलं तर पुण्यामध्ये पशुसंवर्धन विभाग असेल किंवा सिन्नरला आपण युवा मित्र फाउंडेशनची FPO पाहिली तर या ठिकाणी शेळ्यांचं दूध कलेक्ट करून त्याच्यापासून चीज बनवलं जातं आणि शेळीच्या दुधाचं जे चीज आहे त्याला 100% एक्सपोर्टला फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे. सो तशा पद्धतीचा व्यवसाय देखील या ठिकाणी डेव्हलप होऊ शकतो. म्हणून शेळी पाळताना शेतकऱ्यांना पहिलं तीन प्रकारच्या वर्गीकरणातलं आपल्याला काय करायचं आहे ही माहिती होणं फार गरजेचं आहे. मग आपण पुन्हा एकदा पाहूयात की ब्रीडिंग फार्म, मांसासाठी आणि दुधासाठी यातलं वर्गीकरण केल्यानंतरच आपण आपल्याला कोणत्या जातीची शेळी निवडायची, तिचं शेड कसं असेल आणि त्याचं खाद्य काय असेल ह्याच्यावरती आपण त्यानुसार काम करू शकतो.
दुधासाठी, बरोबर बरोबर काम करा. सर, मग विषय असा येतो की ज्यावेळी आपला शेतकरी शेळीपालनात उतरतोय तर कुठंतरी सुरुवात करताना ट्रेनिंग हा एक विषय येतो. मग आता ह्या ट्रेनिंगचं महत्व काय आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ह्या ट्रेनिंग घेतल्यानंतर आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी माहीत होतात किंवा कुठल्या गोष्टींशी आपण कनेक्ट होतो असं?
येस, ट्रेनिंग हा तर फार महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की आपण ज्यावेळेस नव्याने एखाद्या व्यवसायाचा पदार्पण करतो, म्हणजे एक छोटंसं उदाहरण देतो की आज आपण रोड साईड एवढ्या मोठ्या फ्रँचायझीज पाहतो चहाच्या, अमृततुल्यच्या ह्या सर्व फ्रँचायझीज आहेत.
बरोबर
चहा तर आपण रोज बनवतो, रोज पितो, मग ह्या फ्रँचायझीज का चालतात? तर याचं स्पेशल कारण आहे की त्यांना स्पेशली ट्रेन केले की चहा असाच बनवा, त्यात प्रत्येकात हे हे प्रमाणच ठेवा.
बरोबर.
म्हणजे ज्यावेळेस आपण कमर्शियल भाषेत किंवा इंडस्ट्रियल भाषेत SOP म्हणतो की स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स आपण तयार केल्या आणि त्याला एक स्टँडर्डनेस आणला, त्या प्रशिक्षणानंतरच लोकांनी ती अचिव्हमेंट केली आणि ते सातत्य आहे म्हणून ते आज बिझनेसमध्ये सक्सेस आहे.
बरोबर.
तसंच आपण ज्यावेळेस शेळीपालन करतो त्यावेळेस आपल्याला शेळीपालन करत असताना आपल्याला सर्वात महत्त्वाचं की आपल्याला कोणत्या जाती निवडायच्या आहेत, त्यानंतर त्यांची शेडची रचना कशी असावी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर शेळीसाठी चारा व्यवस्थापन हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, कारण की शेळीपालनातील जर सगळ्यात जास्त खर्च कशावर असेल किंवा सगळ्यात जास्त लक्ष द्यायचे तर ते चाऱ्यावरती द्यायचं आहे.
तो चाऱ्यावरती.
आजार व्यवस्थापन हा मुद्दा महत्त्वाचा आहे. आपण जर आपल्या शेळ्यांना व्यवस्थित लसीकरण केलं तर आजारापासून आपण त्यांना बऱ्यापैकी दूर ठेवू शकतो, त्यामुळे त्यावरती तेवढा मोठा खर्च होत नाही.
बरोबर.
आणि मग सर्वात महत्त्वाचं की त्याचं मार्केटिंग कसं करायचं, शेळीची जात कशी निवडायची, ज्यावेळेस शेळी गाभण आहे त्यावेळेस ती भरवायची कशी, ज्यावेळेस शेळीचं बाळंतपण आहे त्यावेळेस तिची कोणती काळजी घ्यायची, लहान छोटे छोटे जी करडं आहेत त्यांची कुठली काळजी घ्यायची, या प्रत्येक गोष्टीचं सायंटिफिक नॉलेज आणि प्रॅक्टिकल नॉलेज आपण घेणं गरजेचं आहे आणि म्हणूनच आपण प्रशिक्षण घेतलं पाहिजे. मग आता अनेक ठिकाणी प्रशिक्षण सुरू आहे, पण मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेल की जसं कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव आहे असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक किंवा दोन कृषी विज्ञान केंद्र आहेत आणि त्या ठिकाणी आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना प्रशिक्षण उपलब्ध आहेत. माझी तर पहिली विनंती आहे की आपापल्या जिल्ह्यामधल्या कृषी विज्ञान केंद्राशी आपण संपर्क केलात तर त्या ठिकाणी आपल्याला प्रशिक्षण सहज उपलब्ध होईल. त्याच पद्धतीने कृषी महाविद्यालय आहेत, पशुसंवर्धन महाविद्यालय आहेत, पशुसंवर्धन डिप्लोमा कॉलेजेस आहेत, अशा वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत या ठिकाणी आपण हे प्रशिक्षण घेऊ शकता. याचसोबत नारायणगावचा शेळी सुधार प्रकल्प म्हणजेच rural agriculture institute Narayangaon RAIN ही एक जुनी संस्था आहे की जी साधारणपणे 1970-72 पासून काम करते आणि भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा सानेन आणल्या आणि त्या सानेन इथल्या लोकल शेळ्यांशी क्रॉस केल्या आणि 1996 साली 4 लिटर दूध देणारी शेळी आपल्याकडे लोकल भागात होती. अशा ज्या चांगल्या संस्था आहेत, फलटणला नारी आहे, नारायणगावला रेन आहे, अशा देखील संस्थांमधून आपण या ठिकाणी शेळीपालनाचं प्रशिक्षण घेऊ शकता. आणि खास करून पश्चिम महाराष्ट्रातल्या जर शेतकऱ्यांना घ्यायचं असेल तर कृषी विज्ञान केंद्रांसोबतच महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, दापोली विद्यापीठ, परभणी विद्यापीठ या सगळ्या ठिकाणी शेळीपालनाचे प्रशिक्षण कार्यक्रम उपलब्ध आहेत. आपल्या शेतकऱ्यांना ज्या ठिकाणी जवळ पडेल, सोयीस्कर पडेल अशा ठिकाणी त्यांनी हे प्रशिक्षण घ्यावं.
बरोबर. सर मग आता विषय असा येतो की खूप सारे असे शेळीपालक आहे, शेतकरी आहे, त्यांचा म्हणजे भरपूर वेळा असा संवाद होतो की त्यांना त्यांच्या आसपास अवेलेबल असलेले म्हणजे पशुवैद्यकीय दवाखाना सुद्धा माहीत नाहीये, तर त्यांनी सुरुवात कशी करायची, म्हणजे कुठून सुरुवात करायला पाहिजे, बेसिक गोष्टी काय काय असतात?
फार चांगला प्रश्न आहे. खरं तर आपण कुठल्याही व्यवसायाची सुरुवात करण्यापूर्वी आपण त्या व्यवसायातले रॉ मटेरियल सप्लायर्स, त्या व्यवसायातले संबंधित माणसांची माहिती घेतो. आज आपण शेळीपालनाला देखील पूर्णपणे व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. ज्यावेळेस आमच्याकडे आम्ही ट्रेनिंग प्रोग्राम घेतो त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांना पहिल्याच दिवशी एक असाइनमेंट देतो, ज्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही कमीत कमी 2 शेतकऱ्यांचे नाव, नंबर, पूर्ण पत्ते घ्या, त्यांच्या गोट फार्मला व्हिजिट करा. आज शेतकऱ्याकडे सुद्धा एक सगळ्यात उणीव जी जाणवते ती शेतकऱ्याकडे एक डायरी नसते.
बरोबर,
ज्या आज मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आवाहन करेल, म्हणजे शेतकरीमध्ये पशुपालक असतील, शेळीपालक असतील, सर्वजण शेळीपालकांनी तर आवर्जून आपल्या आजूबाजूच्या 5 ते 6, कमीत कमी 5 ते 6 शेळीपालक गोठ्यांची यादी आपल्याकडे असावी. तिथल्या ओनरचं नाव, त्यांच्याकडे कोणत्या जातीच्या शेळ्या आहेत, किती शेळ्या आहेत, त्यांचा फोन नंबर, ह्या सगळ्या गोष्टी असाव्यात. सोबतच आपल्या आजूबाजूच्या असणारे 2 शासकीय डॉक्टर, 2 प्रायव्हेट डॉक्टर, त्याचप्रमाणे आपल्या शेळ्यांसाठी आपल्याला चारा लागतो तर हिरवा चारा पुरवणारे जे कोण सप्लायर्स आहेत, कोरडा चारा पुरवणारे सप्लायर्स आहेत, त्याचप्रमाणे आपल्या परिसरातील 4 ते 5 व्यापाऱ्यांची नावं आणि फोन नंबर्स आपल्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या व्यवसायासाठी जे जे लोक गरजेचे आहेत त्या सगळ्या लोकांचे सोबतच बऱ्याच वेळा शेतकरी बांधवांना डॉक्टर यादी लिहून देतात, पण ते औषध मेडिकलमध्ये कुठे मिळेल हेच माहीत नसतं.
बरोबर, मिळत नाही. बरोबर,
त्यामुळे आवर्जून की शेळ्यांचे मेडिकल म्हणजे शेळ्यांचे औषधं मिळणारं मेडिकल कोणतं आहे, त्यांचे फोन नंबर, कारण की आपण कधी कधी गावात राहतो, तालुक्याच्या ठिकाणी जाऊन औषध आणावं लागतं, उपलब्ध नसेल तर आपला वेळ विनाकारण जातो.
बरोबर,
त्यासाठी हे सगळे फोन नंबर्स आणि ह्या सगळ्या माध्यमातून जर डेटाबेस आपण प्रॉपर शेतकऱ्यांनी त्याच्या फार्मवरती त्याच्या डायरीमध्ये मेंटेन केला तर शेतकऱ्याला शेळीपालन करणं फार सोपं होईल.
बरोबर. मग आता सर, हे जे आपण ट्रेनिंगच्या बाबत बोलतोय, तर कृषी विज्ञान केंद्र हे ट्रेनिंग वर्षात किती वेळा घेतं आणि आता पुढचं सेशन कधी असणार आहे?
आता ज्यावेळेस आपण कृषी विज्ञान केंद्राचं पाहत आहे तर त्या आपल्याकडं शेळीपालनाचे 3 ते 5 ट्रेनिंग हे या ठिकाणी वर्षभरामध्ये होत असतात. त्याच्याच सोबत आपल्याकडं दुग्ध व्यवसायाचे ट्रेनिंग होतात, त्यासोबत आपल्याकडं मत्स्यपालन होतं, कुक्कुटपालन होतं, पीकनिहाय प्रत्येक शेतीतील प्रत्येक पिकाचं म्हणजे ऊसाचं ट्रेनिंग असेल, द्राक्षाचं असेल, डाळिंबाचं असेल, त्याचसोबत इतर जे व्यवसाय आहेत जसं रेशीम उद्योग आहे, हनीबी आहे, ड्रोनचं प्रशिक्षण आहे, अशा वेगवेगळ्या शेती आणि शेती संलग्न प्रत्येक विषयाचं ट्रेनिंग या ठिकाणी वर्षभरात आपल्याकडे कृषी विज्ञान केंद्रांमध्ये होत असतात. शेतकऱ्यांच्या डिमांडप्रमाणे आपण त्याचं आयोजन करत असतो आणि शेळीपालनाचे साधारण 3 ते 5 ट्रेनिंग दर वर्षामध्ये, मग एका ट्रेनिंगमध्ये 30 ते 40 शेतकरी त्यामध्ये सहभागी होतात आणि अशा स्वरूपाचं ट्रेनिंग आपण या ठिकाणी घेतो.
बरोबर
सर्वसाधारणपणे जुलै महिन्यामध्ये आपल्याकडे पुढचं ट्रेनिंग होईल.
होईल. मित्रांनो, ही जी मुलाखत आहे ही अशीच कंटिन्यू राहणार आहे. तर आता इथून पुढचे जे काही प्रश्न आहेत ते आपण डायरेक्ट फील्डवर जाऊन बघूया. सर, मग आता आपला एखादा शेतकरी आहे, त्यांचं जास्त करून काय असतं की एक फिक्स बजेट असतं सुरुवात करताना. मग आता ज्यावेळेस आपण सुरुवात करतोय आणि आपल्याला समजा धरा एक लाखाचं बजेट आहे, तर तेवढ्या पैशामध्ये आपल्याला शेळ्या बसवायच्या आहेत, तर जास्त करून सगळ्यांची टेंडन्सी अशी असते की कमी पैशामध्ये जास्त शेळ्या बसल्या पाहिजे. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
बऱ्याच वेळा ज्यावेळेस शेतकरी असतील किंवा नवीन उद्योजक असतील हे एखाद्या साईड बिझनेसला येतात त्यावेळेस ते बजेट स्टॅग्नंटच असतं की ते माझ्याकडे 1 लाख आहेत, 2 लाख रुपये आहेत आणि मला त्यात व्यवसाय सुरू करायचा आहे. पण ज्यावेळेस शेळीपालनाचा व्यवसाय आपण बारकाईने पाहतो त्यावेळेस मी काही गोष्टींवरती तुम्हाला प्रामुख्याने सांगू इच्छितो की ज्यावेळेस आज आपण बजेट घेऊन चाललोय तर जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं, आता पुन्हा आपण त्याच्यावर चर्चा करू की मला जर शेळीपालनात खरंच मोठ्या प्रमाणात पैसा कमवायचा असेल तर हे चक्रवाढ व्याजप्रमाणे की माझ्याकडे आज एक शेळी आहे, माझी एका वर्षांनी साधारणपणे 12 महिन्यात 14 महिन्यात त्या एका शेळीच्या माझ्याकडं 2 शेळ्या होणार आहेत, त्या 2च्या परत पुढच्या काही दिवसांनी माझ्याकडं 4 होणार आहेत, 4च्या माझ्याकडं 8 होणार आहेत आणि अशा त्या वाढत जाणार आहेत. मग हा मिनिमम पिरियड किती आहे? हा मिनिमम आपल्याला 36 ते 40 महिन्यांचा पिरियड म्हणजेच 3 वर्ष ते 3.5 वर्ष आपल्याला लागतो. मग हे शेळीपालन हा व्यवसायच एक SIP सारखा आहे की मी सुरुवातीला शेड बांधलं आणि मी काही शेळ्या घेतल्या, ही माझी फिक्स कॉस्ट झाली. मग माझी दररोजची काहीतरी कॉस्ट आहे ज्याच्यामध्ये रोजचा चारा पाणी आणि बाकीच्या गोष्टी मॅनेजमेंट हा माझा रोजचा खर्च आहे. जर मी हा रोजचा खर्च साधारण 2 ते 3 वर्ष करत गेलो तर माझ्याकडे एक मोठा सफिशियंट अमाऊंटचा goatfarm तयार होतो आणि त्या ठिकाणावरनं मला खूप चांगलं इन्कम यायला सुरुवात होतं. मग ज्यावेळेस माझ्याकडे काहीतरी पैसे आहेत तर त्यातले 50% पैसे मी म्हणेल की तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर आणि इनिशियल कॉस्टिंगवरती करा, ज्याच्यामध्ये एक छोटासा गोठा तयार करा आणि ज्याच्यामध्ये 5-10 जे काही ॲनिमल्स व्यवस्थित येतील ते घ्या. मग आता पुन्हा आपण ज्यावेळेस जातवंत जनावरे खरेदी करण्याचा विचार करतो, गोठा बांधताना तुम्ही आज तुमच्याकडे समजा 5 ॲनिमल्स घ्यायचे आहेत तर तुम्ही 15 ॲनिमल्सचा गोठा आजच रेडी करा. त्याच्यामध्ये 15 मोठ्या शेळ्या राहतील आणि सोबत 10 जी काही पुढच्या एक वर्षामध्ये तुम्हाला ती पिल्लं मिळणार आहेत, करडं मिळणार आहेत, यांची राहण्याची सोय होईल. एवढ्या साईजचा गोठा तर तुम्ही सुरुवातीलाच बांधला पाहिजे, नाहीतर काही शेळ्या माझ्या 7-8 महिन्यात एकदा खाली झाल्या की त्या ठिकाणी अचानक माझ्याकडे क्वांटिटी वाढते आणि मग ते ठेवायचं कुठं असा प्रश्न निर्माण होतो. म्हणून 5 शेळ्या असतील घेऊन तुम्ही चालू करत आहात तर त्या ठिकाणी 15 शेळ्यांचं राहण्याची सफिशियंट जागा असलेला गोठा तुम्ही बांधावा अशी माझी अपेक्षा आहे. याच सोबत ज्यावेळेस आपण किमतीवरती विचार करतो तर किमतीवरती विचार करत असताना गाभण शेळ्या जर आपण घ्यायला गेलो तर आपल्याला जास्त किमतीला मिळतात. मग आपल्याकडे पर्याय काय आहे तर आपण विनाकारण मार्केटमध्ये कुठल्याही लोकल मार्केटला जा आणि मग आठवडे बाजार तिथं भरतो आणि त्यातनं कमी किमतीच्या शेळ्या उचलून आणायच्या का, तर अजिबात नाही. बऱ्याच वेळा काय होतं, माझ्याकडे 10 शेळ्या आहेत आणि मला आता पैशांची गरज आहे, मला शेळी विकायची, तर मी माझ्याकडे कमी उत्पादकतेची, तिला एखादी काहीतरी खोड असेल अशी किंवा एखादी सारखी आजारी पडती अशी माझ्यासाठी जी कामाची नाही अशी शेळी मी पहिल्यांदा मार्केटला नेऊन विकण्याचा प्रयत्न करतो. आणि मग मार्केटमधनं खरेदी करत असताना अशी शेळी खरेदी करण्यापेक्षा तुम्ही काय करा की आपल्या ओळखीचे जे काही goatfarm आहेत, जे शेळी फार्म आहेत यांच्याकडे जा, प्रत्येकाला कल्पना द्या की तुमच्याकडची ही शेळीचे जे काही करडू होईल ते मला द्या. आणि मग ते करडू एक साधारण 3, 4, 5 महिन्यांचं झालं की त्यावेळेस त्याची किंमत कमी असते, त्यावेळेस तुम्ही आणा.
पण माझी जाणीवपूर्वक प्रत्येक शेळी पालकाला विनंती आहे की तुम्ही जातवंतच शेळी आपल्या गोठ्यात आणा. विनाकारण कमी पैशात मिळते, गाभण मिळते म्हणून कुठलीही शेळी आपल्या गोठ्यात आणू नका. खरोखर त्या शेतकऱ्याची तुमची ओळख असेल, त्या शेतकऱ्याकडच्या हिस्ट्री तुम्हाला सगळी त्या शेळ्यांची माहीत असेल आणि आज जर आपल्याला शेळीपालन धंदा प्रॉफिटमध्ये आणायचा असेल तर शेळी अशीच निवडा की तिला कमीत कमी जुळं होते. काही शेळ्यांना तिळं होतं. नारायणगाव परिसरातील एक सक्सेस स्टोरी तुम्ही पाहिली असेल की एका शेळीला 5 पिल्लं झाली होती. आपल्याला एवढी नाही मिळाली तरी चालतील, पण कमीत कमी जर जुळं झालं तर एका पिल्लाचं उत्पन्न हे खर्चामध्ये जातं आणि दुसऱ्या पिल्लाचं उत्पन्न हा आपला नफा राहतो. अशा पद्धतीचा हिशोब ठेवून जर आपण गोट फार्मिंगला पुढे गेलो तर आपल्याला 100% मिळेल. म्हणून जातवंतच जातीच्या शेळ्या आणि मोठी शेळी घेण्याची आपली लगेच ऐपत नसेल तर एक 5 महिन्या 6 महिन्यांचे चांगली पिल्लं या ठिकाणी आपण खरेदी करून आणू शकता. मग हे सगळं करत असताना वेगवेगळ्या जातीनुसार त्यांचे रेट देखील बदलतात. म्हणजे मार्केटला जर तुम्हाला बोर पाहिजेला असेल, सानेन पाहिजेला असेल तर ह्या जास्त रेटला मिळतात. त्यानंतर सोजत, सिरोही, बारबेरी, जमनापारी ह्या मिळतात. त्याचसोबत त्यानंतर संगमनेरी, उस्मानाबादी ह्या देखील शेळ्या मिळतात. मग जसं आपण सुरुवातीला पाहिलं की मला goatfarm कशासाठी करायचा आहे, त्यानुसार मी कोणत्या जातीच्या शेळ्या पाळाव्यात हे तुम्ही प्रशिक्षणातून किंवा तज्ज्ञ लोकांशी चर्चा करून जर एकदा ठरवलं तर त्यानुसार जातनिहाय देखील तुम्हाला शेळ्या खरेदी करायला योग्य किमतीमध्ये खरेदी करता येतील.
सर, मग खूप सारे असे शेळीपालक आहेत की त्यांनी आता शेळीपालन स्टार्ट केलंय थोड्यापासून मोठ्यापासून, तर त्यांच्या फार्मवरती आता रोगराईचा काही प्रादुर्भाव आपल्याला थोडाफार जाणून येतोय किंवा लसीकरणाबाबत त्यांच्याकडे एवढी प्रॉपर माहिती नाही, तर याबाबत थोडीशी माहिती द्या.
नक्कीच, कारण की जर आपण लसीकरण केलं तर आपल्या गोठ्यांवरती आजारच कमी येणार आहेत. म्हणजे precaution is better than cure या पद्धतीने आपण सर्वांचं लसीकरण करावं. आपल्या स्क्रीनवर जो दिसतोय हे सर्व लसीकरणाचा चार्ट आहे, या पद्धतीने आपण लसीकरण करा. आणि काही आजार हे आपल्याला बाहेरनं आपल्या गोठ्यामध्ये येतात, जसं की कधी कधी काही जनावरांची उष्टी वैरण आपण आणली आणि त्या जनावरांना जर FMD असेल तर तो लाळेद्वारे आपल्या गोठ्यामध्ये येऊ शकतो. किंवा कधी कधी अनेक व्यापारी किंवा काही शेतकरी किंवा काही ॲनिमल्स आपण बाहेरनं आपल्या गोठ्यात आणली तर काही शेळ्या खरेदी केल्या आणि त्या डायरेक्ट आणून आपण आपल्या कळपात नाही सोडायच्या. तर आपण एखादी शेळी खरेदी केली तर ती आणून आपल्या आपल्या गोठ्यातल्या एका कडेला ठेवा, 8-15 दिवस ती कडेला ठेवा. तिला सर्दी आहे का, तिला इतर काही आजार आहेत का, FMD आहे का, ही सगळी तपासणी करा आणि 15 दिवसांनी खात्री झाल्यानंतर आपल्या शेळ्यांच्या मुख्य कळपामध्ये आपण तिला सोडावी. तसंच कोणी शेतकरी जर डायरेक्टली आलात तर आपण बघा, आता हा वैयक्तिक प्रश्न आहे, पण त्यांना डायरेक्ट पूर्ण गोठ्यामध्ये डायरेक्ट ॲक्सेस आपण देऊ नये असं मला वाटतं. एक शेतकऱ्यांना पाहण्यासाठी एक लॉबी ठेवावी आणि लांबून त्यांनी आपल्या शेतकऱ्यांचं निरीक्षण करावं. कारण की कधी कधी काही काही शेतकरी एखाद्या बाधित कळपातून जाऊन आलेले असतात आणि मग त्यांचा जंतू संसर्ग त्यांच्या कपड्यांवरती किंवा त्यांच्या चपला बूट याच्यावरती असतो आणि ते तसेच आपल्या गोठ्यामध्ये आले की तो संसर्ग तसाच आपल्या गोठ्यामध्ये येतो. त्यामुळं जर आपण ही खबरदारी घेतली की बाहेरून आलेली व्यक्ती डायरेक्ट गोठ्यामध्ये जाण्यापेक्षा आपण त्यांना बाहेरूनच दाखवलं किंवा गोठ्यामध्ये नेणं गरजेचं आहे तर पोटॅशियम परमॅंगनेटचं द्रावणातून पाय बुडवून किंवा चुना टाकून त्याच्यातनं लोकांना पुढे नेऊन असं जर आपण त्यांना डिसइन्फेक्ट करू शकलो तर आणि मग त्यांना आपल्या गोठ्यात एंट्री दिली तर नक्कीच बाहेरून येणारी रोगराई आपल्या गोठ्यामध्ये कमी येईल. आणि जो आपण आत्ताच लसीकरणाचा चार्ट पाहिला हा जर आपण 100% फॉलो केला तर त्या ठिकाणी आपल्याला आजारपण कमी होण्यासाठी प्रयत्न होईल.
सर, मग आता ज्यावेळी आपण आपला पारंपरिक शेळीपालन हा जो व्यवसाय, जो की आपण अगोदर एक साईड बिझनेस म्हणून बघत होतो, आता त्याला कमर्शियल लेवलपर्यंत न्यायचं आहे, तर मग या प्रवासामध्ये आपल्याला कुठकुठल्या अडचणी येऊ शकतात आणि यामध्ये काय काय प्रयत्न केले तर चांगल्या गोष्टी होऊ शकतील याबद्दल सांगा.
ज्यावेळेस आपण पारंपरिक शेळीपालन करत होतो ना त्यावेळेस आपला शेळीपालनावरचा खर्च अत्यल्प म्हणण्यापेक्षाही शून्य होता. की पूर्वीच्या काळी आपल्याकडे महिला, प्रत्येक महिलेकडे 1-2 शेळ्या असायच्या, त्याला 2-4 बकरं असायची. मग त्या सकाळी शेतात चालल्या की जाताना सोबत घेऊन जायच्या, शेतात गेल्या की त्यांना गवत खायला टाकायच्या, पाणी पाजायच्या, बांधून ठेवायच्या. दुपारी पुन्हा जेवणाची सुट्टी झाली की त्यांना त्या ठिकाणी थोडंसं चारा द्यायच्या, पाणी द्यायच्या आणि संध्याकाळी घरी येताना रात्रीचा त्यांचा चारा डोक्यावरच्या ओझ्यावरती घेऊन यायच्या. आणि अशा याच्यात अतिशय कमी खर्चामध्ये हे सगळं शेळीपालन चालू होतं. पण आज आपण पाहतोय की व्यावसायिक शेळीपालन कसं करता येईल. मग ज्यावेळेस व्यावसायिकतेकडे आलो त्यावेळेस सगळ्यात पहिलं की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे जातवंत एकदम उत्तम प्रतीच्याच शेळ्या आणि बोकड आपल्या शेतावरती असले पाहिजेत. म्हणून सर्वात पहिली खबरदारी की शेळ्या घेत असताना पूर्ण जातवंत शेळ्या आपण या ठिकाणी खरेदी कराव्यात. दुसरा सर्वात महत्त्वाचा विषय की त्यांचं आहार व्यवस्थापन. शेळी हा सध्या सगळ्यात चौकस प्राणी आहे. आहाराच्या बाबतीत शेळी म्हणजे असं बऱ्याच वेळा म्हटलं जाते की 12 गावचा मुंजाबा, तसं शेळी 10-15 प्रकारचा पाला खाऊन, तुम्ही जर रस्त्याने कधी शेळी जाताना पाहिली तर ती थोडासा चारा इकडं खाईल, दुसरा थोडासा झाडाचा पाला खाईल, तिसऱ्याची शेंडेच खाईल, असं करत करत ती चवदार पद्धतीने सगळा चारा खाते. म्हणजे एकच चारा तिला देण्यापेक्षा वेगवेगळ्या प्रकारचा लिफी चारा जर आपण तिला पानवर्गीय सगळे चारा दिला तर फार छान. मग यासाठी चाऱ्याची जी काय लागवड आहे तर अधिक प्रोटीन, अधिक फायबर, अधिक न्यूट्रिएंट्स असणारा चारा, मग यामध्ये प्रामुख्याने घास असेल, यामध्ये संकरित नेपियर गवत असेल, यामध्ये मका असेल, यामध्ये मुरघास असेल, अशा पद्धतीच्या जास्त क्वांटिटीवाल्या चाऱ्याची लागवड करा. सोबतच काही झुडपं किंवा छोटी छोटी झाडं आहेत ज्याच्यामध्ये शेवगा, सुबाभूळ, शेवरी, हादगा, अशा वेगवेगळे जे काय आहेत ज्यांचा पाला शेतकऱ्या शेळ्या आवडीने खातात, असे जे काही वेगवेगळे झाडं आहेत तर हे झाडपाला देखील आपण बांधाला किंवा इतर ठिकाणी लावावा, जेणेकरून त्याची पानं देखील आपण शेळ्यांना आहारासाठी देऊ शकतो. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं की हाय लेवल प्रोटीन शेतकऱ्यांना गेलं पाहिजे. जसं आपण पाहतो की वेगवेगळ्या आपण गोट फार्ममध्ये गेल्यावर खनिज मिश्रणाच्या विटा या ठिकाणी ठेवलेल्या आहेत आणि त्या साठल्यामुळं क्षार मिश्रण जनावरांच्या पोटात जाईल, शेळ्यांच्या पोटात जाईल आणि त्यांना ती क्षारांची जी कमतरता आहे ती भरून निघेल. यासोबतच मग काही अनेक शेतकरी पशुखाद्य देतात किंवा मिनरल मिक्सचर शेळ्यांना देतात, त्याच्यावरती काही प्रमाणात अतिरिक्त खर्च होतो. तर ॲझोलासारखं हे जे आपण आता पाहत आहोत ही पाण्यावर तरंगणारी वनस्पती आहे आणि 1 रुपया किलोपेक्षाही कमी खर्चामध्ये घरच्या घरी तयार होते. आपल्या एका शेळीला 400 ते 500 ग्रॅम ॲझोला जर आपण दिलं तर 40 ते 50 पैसे खर्चामध्ये 25 ते 30% प्रोटीन असलेलं हे खाद्य आपण आपल्या शेळीला दिलं तर फार चांगल्या पद्धतीने त्यांची तब्येत सुधारेल आणि आपला जो अतिरिक्त खर्च शेळ्यांच्या आहारावरती होत आहे, पशुखाद्यावर होत आहे, तो आपण कमी करू शकतो. त्याच्यामुळं हिरव्या चाऱ्याची लागवड ही शेळ्या आपल्याकडे येण्याच्या आधीच आपली झाली पाहिजे. कोरड्या चाऱ्यामध्ये देखील आपल्याला जी काही साठवणूक करायची आहे त्यासाठी एक चांगलं शेड आपल्याकडे असणं गरजेचं आहे आणि सीझनमध्ये तो तो कोरडा चारा खरेदी करून वर्षभराचा साठा आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. जर आहारावरती आपण काम केलं आणि उत्तम ब्रीड जर आणलं तर 70% काम आपलं सोयीस्कर झालेलं आहे. मग आपण आजारावरती पाहिलं की आपल्या शेळ्यांना आजार होऊ नयेत हे जर आपण फॉलो केल्या सगळ्या प्रॅक्टिसेस तर त्या ठिकाणी आपल्याला कमर्शियल गोट फार्ममध्ये काहीच अडचण येणार नाही. शेळीचं उत्पादन आपण फार चांगल्या पद्धतीने मिळवलं. खरी अडचण तर त्या पुढे एक आहे की शेतकरी म्हणतो काय पाहिजे ते अतिशय चांगल्या पद्धतीचं पिकवतो, पण ते विकायचं कसं हे काय मला समजत नाही. तर फार छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आज प्रत्येक शेतकऱ्याकडं, प्रत्येक तरुणाकडं अँड्रॉइड मोबाईल आहे. मग आपल्या गोट फार्मचा एखादं फेसबुक अकाउंट, साहेबांच्या माध्यमातून वेगवेगळे व्हॉट्सअप ग्रुप आहेत किंवा अन्य चॅनल्स आहेत, या सगळ्यांना तुम्ही सबस्क्राईब करा. वर्षभर आपल्या गोठ्यावरती जी चांगली पैदास होते आहे याची माहिती त्या माध्यमातून तुम्ही फोटो, टेक्स्ट किंवा व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवा. आज मला सांगायला आवडेल की अनेक गोट फार्मच्या वेबसाईट्स आहेत, ऑनलाईन ट्रेडिंग त्याच्या माध्यमातून केलं जातं. सो जे आज तरुण या ठिकाणी व्यवसायात येत आहेत, जे कमर्शियल लेवलला 50, 100, 200 शेळ्यांचे फार्म्स तयार करत आहेत, छोट्या छोट्या टेक्नॉलॉजी आहेत, आपलं व्हिजिटिंग कार्ड, आपलं ऑनलाईन प्रेझेन्स, त्यानंतर वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स याच्यावरती जर आपण आपला प्रेझेन्स ठेवला आणि वेगवेगळे व्हॉट्सअप ग्रुप महाराष्ट्रामध्ये किंवा सबंध भारतामध्ये आहेत यांच्यावरती जर आपण असाल तर आपल्याला मार्केटिंग देखील फार सोप्या पद्धतीने करता येतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर एकत्रित केल्या तर व्यावसायिक शेळीपालन नक्कीच फायदेशीर होऊ शकतं.
तर मित्रांनो, आपल्याला जे सरांनी संपूर्ण जी माहिती दिली, आपल्या मनातले जे प्रश्न होते ते आपण सरांपुढं विचारण्याचा प्रयत्न केला. त्यांनी जे उत्तर आपल्याला सांगितले त्याबद्दल सर तुमचे आभार. सर, आता खूप साऱ्या शेतकऱ्यांना काही प्रश्न मनात राहिलेले असतील किंवा काही विचारायचे असतील तर त्यांनी संपर्क कसा करायचा किंवा भेट कशी द्यायची?
जर मला संपर्क करायचा असेल तर कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी मी पशुसंवर्धन विषय तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. वर्किंग डेजला आपण कधीही 10 ते 5:30 या वेळेत इथं आलात तर समक्ष भेटीद्वारे आपण त्यांच्या शंकांचं निरसन करू शकतो.
बरोबर.
असंच माझ्यासारखं जसं मी मागाशी म्हटलं की अनेक कृषी विज्ञान केंद्र म्हणजे प्रत्येक जिल्ह्याला एक किंवा दोन कृषी विज्ञान केंद्र आहेत, त्या त्या ठिकाणी जाऊन तेथील विषय तज्ज्ञांना, पशुसंवर्धन विषय तज्ज्ञांना भेटल्यास ते देखील शेळीवरती मार्गदर्शन करू शकतात. नारायणगावला रेन, फलटणला नारी किंवा अन्य जे चांगले इन्स्टिट्यूट आहेत त्या ठिकाणी, तसंच आपल्याकडे जे कृषी विद्यापीठ आहेत, कृषी महाविद्यालय आहेत, पशुसंवर्धन विद्यापीठ, पशुसंवर्धन कॉलेजेस या ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा शेळी पालनातील इत्थंभूत माहिती त्यांना मिळू शकते.
बरोबर.
म्हणजे ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य नारायणगावला या कृषी विज्ञान केंद्राला भेट द्या. शेळी पालनासह शेतीतील येथील प्रयोग, इतर उद्योग व्यवसाय या संबंध विषयी माहिती त्यांना या ठिकाणी मिळू शकते.
बरोबर.
या ठिकाणी तर त्यांचं welcome आहेच आहे, पण जर काहींना लांब पडते तर त्यांनी जे आता सांगितलेले सेंटर्स, आसपासच्या सेंटर्सला देखील ते माहिती घेऊ शकतात.
बरोबर, जवळच्या आसपासच्या कृषी केंद्रात. बरोबर. तर मित्रांनो, ही जी संपूर्ण आपण माहिती बघितली आहे, अशीच नवीन नवीन व्हिडिओ, अशीच नवीन माहिती ह्या चॅनलद्वारे आपण तुमच्यासोबत शेअर करत असतो. तर ह्या चॅनलवरती येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला अपडेट भेटण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.